नमस्कार, मी ॲडव्होकेट Rani Sonawane. आज मी नवीन एक व्हिडिओ जो खूप महत्त्वाचा आणि सगळ्यांसाठी खूप उपयोगी असा आहे तो व्हिडिओ घेऊन आलेली आहे. मी शिवाजीनगर कोर्ट पुणे येथे सिव्हिल क्रिमिनल आणि फॅमिली कोर्टात प्रॅक्टिस करते. गेली 26 वर्षापासून मी पुणे शिवाजीनगर कोर्टात प्रॅक्टिस करते. आजचा माझा व्हिडिओचा विषय आहे की विवाहित महिलांचे हक्क. तर ते विवाहित महिलांचे 10 प्रमुख हक्क मी आपणाला सांगणार आहे की विवाहित महिलांना खूप सारे हक्क आहेत, खूप सारे कायदे त्यांच्यासाठी आहेत. तर 10 महत्त्वाचे हक्क मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगणार आहे, जेणेकरून सर्व महिलांना आणि पुरुषांना त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. पहिला जो हक्क आहे तो म्हणजे की राहण्याचा हक्क. मला असं वाटतं की सगळ्यांना अन्न, वस्त्र व निवारा हे खूप महत्त्वाचं असतं आणि बऱ्याचदा असं होतं की महिलांना घरातून काढलं जातं. म्हणजे जेव्हा विवाह होतो तो आपल्याकडं रूढी परंपराप्रमाणे महिला ज्या आहेत त्यांना नवऱ्याच्या घरी जावं लागतं. लग्नानंतर त्यांचं घर माहेरचं सोडून नवऱ्याच्या घरी जावं लागतं आणि मग असं नवऱ्याच्या घरी जावं लागतं. तर समजा नवरा बायकोमध्ये भांडणं झाली तर बरेचदा नवरे महिलांना घरातून बाहेर काढतात आणि मग तेव्हा महिलांना घरातून बाहेर पडावं लागतं. आणि मग जेव्हा घरातून त्या बाहेर पडल्या की त्यांना कधी कधी माहेरचे लोकही त्यांना ॲक्सेप्ट करत नाहीत. मग अशा वेळी त्यांना राहण्याचा प्रश्न येतो. तर आता तसं काही काळजी करण्याची गरज नाही आहे, कारण कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 ह्याच्याप्रमाणे महिलांना त्यांच्या नवऱ्याच्या घरी राहण्याचा हक्क व अधिकार आहे. आणि जर एखादी महिला अनमॅरिड असेल तर ती तिच्या घरी, तिच्या आईवडिलांच्या घरी, ती जिथं राहते तिथं तिला राहण्याचा अधिकार आहे. आणि जर तिला तिथं त्रास देत असतील, जर ते तिला घरातून बाहेर काढण्याचा कोणी प्रयत्न करत असतील, घरातले फॅमिलीतले लोक, म्हणजे नवरा किंवा घरातल्या फॅमिली, अनमॅरिड महिलांच्या बाबतीत त्यांच्या घरातले फॅमिलीतले लोक, तर त्यांच्याविरुद्ध कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 ह्याच्याप्रमाणे केस दाखल करून राहण्याचा हक्क आपण कोर्टाकडनं घेऊ शकतो. त्या केसमध्ये ती केस जेव्हा दाखल करता तेव्हा तुम्ही संरक्षण घेऊ शकता आणि त्या केसमध्ये तिथं राहण्याचा हक्क मेहरबान कोर्ट तुम्हाला देतो. तर हा मला असं वाटतं खूप महत्त्वाचा हक्क आहे. दुसरा हक्क जो आहे तो संरक्षणाचा अधिकार आहे. तर आता पहिल्याच केसमध्ये आपण जर बघितलं की समजा जर नवऱ्याच्या घरी राहायचं आहे तिला आणि नवऱ्याच्या मालकीचं ते घर आहे आणि नवऱ्याने घरातून काढू नये म्हणून आपण अशी ऑर्डर घेतली आणि कोर्टाने ऑर्डर केली की नवऱ्याच्या घरी त्या बायकोने राहावे. पण बरेचदा नवरे काय करतात, तिला मारण्याचा प्रयत्न करतात, तिला त्रास देण्याचा प्रयत्न करतात, तिला शारीरिक मानसिक छळ करण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळेस कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 ह्याच्यामध्ये संरक्षणाचा पण हुकूम आहे की प्रोटेक्शन मिळतं कोर्टाकडनं. म्हणजे माझ्या काही केसेसमध्ये असं आहे की त्या बायका त्यांच्या नवऱ्याच्या घरी राहत आहेत आणि नवऱ्याला तिथं जाण्यापासून मनाई केलेली आहे की नवऱ्याने तिथं त्या घरामध्ये किंवा त्या रूममध्ये जाऊ नये, जे की नवऱ्याच्याच मालकीचं आहे, पण तरी नवऱ्याला तिथं जाण्यापासून मनाई केली कारण त्याच्यापासून तिला धोका आहे. त्यामुळं हाही खूप महत्त्वाचा अधिकार महिलांसाठी आहे. तिसरा जो हक्क आहे तो आहे विवाहाचा अधिकार.
की आपण जर म्हणतो बघतो की विवाहाचा अधिकार हा सगळ्यांनाच आहे, आपल्याला मूलभूत अधिकार आहे संविधानाने दिलेला की आपण 18 वर्ष झालं की आपण स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो. 18 वर्ष म्हणजे हे महिलांसाठी 18 वर्ष विवाहासाठी आहे. महिला जर 18 वर्ष, मुलगी जर 18 वर्षाची पूर्ण झाली तर ती तिच्या मर्जीने विवाह करू शकते आणि मुलगा जर 21 वर्षाचा पूर्ण झाला तर तो तो त्याच्या मर्जीने विवाह करू शकतो. बऱ्याचदा मुलीचे प्रेम होते, बरेचदा मुलीला आईवडिलांनी सांगितलं तिथं लग्न करायचं नसतं आणि तिला तिच्या मनाप्रमाणे लग्न करायचं असतं. तर हा एक तिचा अधिकार आहे की तो विवाहाचा अधिकार तो तिला मूलभूत अधिकारही आहे आणि कायद्याने पण तिला दिलेला आहे. जर एखाद्या मुलीला आईवडील तिला त्रास देत असतील की जबरदस्तीने कुठेतरी लग्न लावून देत असतील, तिच्या मर्जीने विवाह होऊ देत नसतील, तर ती अशा वेळेस कोर्टाची मदत मागू शकते, ती कोर्टाकडनं संरक्षण पण मागू शकते. आणि ती इंटरकास्ट मॅरेज जर असेल तर ती स्पेशल मॅरेज ॲक्टखाली ती नोंदणीकृत विवाह ती करू शकते. त्याच्यामध्ये ती स्वतः आईवडिलांनी जर विरोध वगैरे करत असेल तर आईवडिलांच्या मर्जीविना ती हे विवाह करू शकते. ते रजिस्टर करायला लागतो तो विवाह, तो पण खूप महत्त्वाचा अधिकार आहे. दुसरं सगळ्यात महत्त्वाचा जो अधिकार आहे महिलांसाठी, विवाहित महिलांसाठी, तो म्हणजे पोटगीचा अधिकार. पोटगीचा अधिकार हा खूप महत्त्वाचा आहे जेव्हा महिला कमवत नसेल. आता जेव्हा महिलांचा विवाह होतो, विवाह झाल्यावर त्या पूर्णपणे डिपेंड राहतात नवऱ्यावर, कारण त्या कमवत नसतात आणि घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या त्या पार पडत असतात. पण जेव्हा नवरा आणि बायकोमध्ये वितुष्ट निर्माण होतो, भांडणं होतात, तेव्हा नवरा जर बायकोला काही पैसे देत नसेल खर्चायला किंवा मुलांसाठी तो पैसे खर्च करायला देत नसेल, तर ती अशा वेळेस कोर्टामध्ये जाऊ शकते आणि कोर्टामध्ये पोटगीचा हक्क मागू शकते. कोर्ट तिला नवऱ्याच्या पगाराच्या 1/3 रक्कम तिला पोटगी मिळू शकते. आणि जर तिला मुलं असतील तर नवऱ्याच्या पगाराच्या निम्मे पगार तिला पोटगी म्हणून मिळू शकतो. तर पोटगीसाठी खूप सारे कायदे आहेत, जसं की हिंदू मॅरेज ॲक्ट, त्याच्यामध्ये कलम 24 प्रमाणे मेंटेनन्स मागू शकतो, कलम 25 प्रमाणे परमनंट मेंटेनन्स मागू शकतो. Hindu Adoption and Maintenance Act, त्या कायद्याप्रमाणे 18 प्रमाणे मेंटेनन्स महिला मागू शकतात. CrPC कलम 125 प्रमाणे विवाहित महिला पोटगी मागू शकतात. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टप्रमाणे पण ती कलम 23 प्रमाणे पोटगी मागू शकते. आणि पोटगी ही दोन प्रकारची असते, एक असते इंट्रीम, दुसरी असते परमनंट, तात्पुरती आणि कायमस्वरूपी. कारण कोर्टामध्ये केस दाखल केल्यावर पोटगी मिळायला, केस चालायला खूप वेळ लागतो. समजा घटस्फोटाची केस असेल, समजा नाण्याची केस असेल, तर ती चालायला साधारणतः 3-4 वर्ष लागतात त्याचा निकाल व्हायला. मग तोपर्यंत तिला पोटगीचं काय करायचं, तोपर्यंत तिने खर्चाचं काय करायचं, म्हणून तात्पुरती पोटगी आहे. तात्पुरती पोटगीच्या साठी एक नियम आहे की तात्पुरती पोटगीचा अर्ज केल्यानंतर 60 दिवसाच्या आत त्या अर्जाचा निकाल होणं गरजेचं आहे, असं सुप्रीम कोर्टनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तात्पुरती पोटगी अर्ज दाखल केल्यानंतर 6 महिन्याच्या आत जवळजवळ तिला मिळतो.
ते हे 60 दिवस सुप्रीम कोर्टनी केलेलं आहे, पण ते सगळे प्रोसिजरप्रमाणे तिला पोटगी 6 महिन्यापर्यंत मिळते आणि ती अर्ज दाखल तारखेपासून मिळते. हाही खूप महत्त्वाचा अधिकार महिलांना माहीत असणं खूप गरजेचं आहे. आठवा जो सॉरी पाचवा जो अधिकार आहे तो म्हणजे सेपरेट रेसिडेन्स, घरभाडं मिळण्याचा अधिकार. बघा, कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 हा खूप चांगला कायदा आहे. याच्याप्रमाणे खूप फायदे महिलांना मिळतात. याच्या अगोदर, या 2005च्या अगोदर कितीतरी कायदे होते, पण कधीही त्या कायद्यानुसार महिलांना राहण्याच्या अधिकाराचा विचार नव्हता केला गेला. महिलांना जर राहायला घर नसेल, जर त्या कुठं बाहेर राहत असतील, मग त्याचं घरभाडं कोण देणार याचा कधी विचार केला गेला नाही. पण कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 या कायद्याने हा विचार केला आणि तिला घरभाडं मिळू शकतं. जर नवऱ्याने तिला त्रास दिला आणि ती बाहेर राहत असेल तर तिला नवऱ्याकडनं घरभाडं मिळू शकतं. नवऱ्याचं घर असेल तर ती नवऱ्याच्या घरी राहू शकते आणि जर ती घरी राहू शकली नाही, तर ती वेगळं राहत असेल तर तिला घरभाडं मिळतं. सेपरेट रेसिडेन्स म्हणतात त्याला. तोही खूप महत्त्वाचा अधिकार आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा अधिकार सहावा, तो म्हणजे महिलांसाठी, तो म्हणजे स्त्रीधनाचा अधिकार. महिलांचं जे स्वतःचं जे प्रॉपर्टी आहे, जसं की तिचे गोल्ड, तिचे पैसे, ती स्वतः तिला मिळालेले काही गिफ्ट, तिला तिच्या आईवडिलांनी दिलेले सोनं, हे सगळं तिचं स्त्रीधन आहे. आणि हा स्त्रीधनाचा तिचा ॲब्सोल्यूट राईट आहे, तिचा परिपूर्ण राईट आहे, तिचाच फक्त त्याच्यावर हक्क व अधिकार असतो. तो स्त्रीधनाचा अधिकार पण खूप महत्त्वाचा असतो. फक्त स्त्रीधनाच्या बाबतीत महिलांनी काय करायला पाहिजे, लग्न झाल्यावर त्यांचं स्त्रीधन त्यांनी त्यांच्या ताब्यातच ठेवायला पाहिजे. जे की बऱ्याचदा केसमध्ये सासू मागते किंवा सासरा मागतो किंवा नवरा मागतो, तर स्त्रीधन हे स्वतःच्याच मालकीचं असतं आणि त्यामुळे तुम्ही स्वतःचं स्त्रीधन तुमच्याकडे ठेवा. म्हणजे समजा कधी काही प्रॉब्लेम झाला तर स्त्रीधनासाठी तुम्हाला कोर्टामध्ये भांडावं लागणार नाही. आणि सगळ्यात पुढचा अधिकार जो आहे सातवा, तो म्हणजे घटस्फोटाचा अधिकार. बघा की संसार वाचले पाहिजे ते सुप्रीम कोर्टचं पण म्हणणं आहे. फॅमिली कोर्ट ॲक्ट जो आहे तो फॅमिली कोर्ट ॲक्ट महिलांच्यासाठी म्हणजे आणि संसार वाचवण्यासाठीच केलेला आहे. फॅमिली कोर्टमध्ये वेगळ्या प्रोसिजर आहेत, वेगळे रूल्स आहेत, त्याच्यामध्ये संसार कसा वाचायचा यासाठी मेडिएशन आहे, काउन्सिलिंग आहे. पण कधी कधी असं होतं की संसार वाचू शकत नाही आणि तिथं घटस्फोटच घ्यावा लागतो. आणि घटस्फोट घेण्यासाठी मग हे महिलांसाठी हा हक्क खूप महत्त्वाचा आहे. तर महिला कोणकोणत्या कारणासाठी घटस्फोट घेऊ शकतात? जर तिला शारीरिक व मानसिक छळ करत असेल नवरा, जर तिला नवरा मारहाण करत असेल तर क्रुएल्टीच्या अंडर ती करू शकते. जर नवऱ्याने तिला 2 वर्षापेक्षा जास्त तिचा त्याग केला असेल तर डेझर्शनच्या ग्राउंडवर ती पोटगी मिळू शकते. जर नवऱ्याने धर्म बदलला असेल, कन्व्हर्शन केलं असेल तरी ती घटस्फोट मागू शकते. नवऱ्याने 7 वर्ष जर बेपत्ता असेल तर 7 वर्ष जर तो बेपत्ता असेल तर 7 वर्ष बेपत्ता आहे म्हणून ती कोर्टाकडनं घटस्फोट मागू शकते. अशा कित्येक कारणाखाली महिला ज्या आहेत त्या घटस्फोट मागू शकतात. आणि एक चांगली बाब अशी आहे की जेव्हा महिला कोर्टामध्ये, फॅमिली कोर्टामध्ये घटस्फोटाचा हक्क केस दाखल करतात, तर जास्त करून महिलांचे घटस्फोटाचे अर्ज हे मंजूर होण्याचं प्रमाण जास्त आहे. त्यामुळे तो हक्क त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. दुसरा आठवा जो अधिकार आहे तो आहे मुलांचा ताबा मिळवण्याचा अधिकार. जेव्हा नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि जेव्हा नवरे बायकांना घरातून बाहेर काढतात किंवा बायकांना ते घर सोडावं लागतं, तर त्यांना अशी परिस्थिती निर्माण होती की ते मुलंही कधी कधी आई नवऱ्याकडे सोडून येतात किंवा कधी कधी नवरे मुलांचा ताबा स्वतःकडे ठेवतात आणि बायकोला हाकलून देतात. तर अशा वेळेस मग ती बाई कोर्टामध्ये कायद्याप्रमाणे ताबा मिळवण्याचा केस कोर्टामध्ये दाखल करू शकते. 7 वर्ष, मुलाचे वय 7 वर्षापर्यंतचं ताबा हा मुलाचा आईकडंच असणं गरजेचं आहे असं कायदा सांगतो. त्यामुळं विवाहित महिला ज्या आहेत ते मुलांचा ताबा मिळवण्याचा हक्क पण असल्यामुळे त्या कोर्टामध्ये ते केस दाखल करू शकतात आणि त्या केसमध्ये त्यांच्याकडून निकाल होऊ शकतो, त्यांना मुलांचा ताबा मिळू शकतो. दुसरा नववा अधिकार तो म्हणजे की मुलांना भेटण्याचा अधिकार. आपण जेव्हा कोर्टामध्ये केस दाखल करतो, नवरा बायकोचे, घटस्फोटाचे असो, नांदण्याचे असो, कधी कधी मी आता मगाशी सांगितलं की नवरे मुलांचा ताबा स्वतःकडे ठेवतात, बायकोला घरातून हाकलून टाकतात. मग कोर्टामध्ये केस होती, कधी नवरा करतो केस फाईल, कधी बायको करते. केस चालायला खूप वेळ लागतो. मग तोपर्यंत त्या बाईला तिच्या मुलांना भेटण्याचं नवरा देऊ देत नाही. मग अशा वेळेस ती भेटण्याचा अधिकार तिला मिळतो आणि ती कौटुंबिक हिंसाचार कायदा 2005 तसेच हिंदू मॅरेज ॲक्टप्रमाणे ती मुलांना तिच्या भेटू शकते, जरी तो नवऱ्याकडे ताबा असेल तर. सुट्टीमध्ये ती भेटू शकते, दिवाळीच्या सुट्टीमध्ये भेटू शकते, उन्हाळी सुट्टीमध्ये भेटू शकते, वाढदिवस असेल मुलाचा किंवा स्वतःचा तर त्यासाठी ती अर्ज करू शकते आणि तिला अशा प्रकारे मुलाला भेटण्याचा ॲक्सेस राईट म्हणतात तो मिळू शकतो. दहावा आणि सगळ्यात महत्त्वाचा अधिकार तो म्हणजे की दत्तक घेण्याचा अधिकार. तर हा 1956मध्ये कायदा झाला. ह्याच्या अगोदर महिला दत्तक घेऊ शकत नव्हत्या, कारण महिलांना दत्तक घ्यायचं असेल तर त्यांना विवाह करणं गरजेचं होतं, कारण विवाह केल्यावरच ती दत्तक घेऊ शकत होती आणि तेव्हाही दत्तक करताना नवऱ्याची संमती गरजेची होती. पण 1956चा कायदा जेव्हा ॲडॉप्शन हा कायदा आला तेव्हा ती महिलेलाही दत्तक घेण्याचा अधिकार दिलेला आहे आणि मग तेव्हा त्या महिलेला ती दत्तक घेऊ शकते आणि ती त्या महिलेला पण दत्तक घेण्याचा अधिकार आहे. हा पण खूप महत्त्वाचा अधिकार आहे. त्यासाठी ती साऊंड माइंड असणं गरजेचं आहे आणि सक्षम पाहिजे ती आणि मायनर नाही पाहिजे, अज्ञान नाही पाहिजे, सज्ञान पाहिजे. आणि ती मॅरिड असली तरी चालेल, अनमॅरिड असली तरी चालेल. मॅरिड असेल तर डिवोर्स होणं गरजेचं आहे. डिवोर्स कारण मग मॅरिड असेल तर नवऱ्याची संमती लागते आणि डिवोर्सी असेल तर मग ती स्वतः घेऊ शकते. अनमॅरिड असेल तर ती स्वतः घेऊ शकते एकटी दत्तक. आणि ती तिची कपॅसिटी पण पाहिजे त्या मुलाचा सांभाळण पालनपोषण करण्यासाठी. आणि दुसरं म्हणजे की जे दत्तक मूल ती घेणार आहे ते दत्तक मूल तिच्यापेक्षा 21 वर्षांनी लहान असलं पाहिजे. तर अशा प्रकारे हे 10 महिलांचे हक्क, खूप महत्त्वाचे हक्क जे मी आज व्हिडिओ केला आहे तो सगळ्यांना, सगळ्या महिलांना माहिती असणं खूप गरजेचं आहे. ह्या 10 व्यतिरिक्त पण अजून काही हक्क आहेत, पण हे 10 महत्त्वाचे हक्क सगळ्याच महिलांना माहिती असणं गरजेचं आहे. आणि अजून एक छोटीशी एक माहिती मला तुम्हाला सांगायची हक्काच्या नियमाने की समजा एखाद्या महिलेला काही अर्जंट परिस्थिती उद्भवली, नवरा खूप छळ करत असेल, मारहाण करत असेल आणि तिला तिथून जाणं किंवा पळणं अशक्य असेल, तर अशा वेळेस ती 100 पोलिसांना डायल करू शकते की लगेच पोलीस येऊ शकतात. आणि महिलांच्या अत्याचारासाठी 1098 हा नंबर आहे, तो पण ती डायल करू शकते, तेव्हाही पोलीस लगेच येतात आणि मग पोलीस आल्यावर मग ते ॲक्शन घेऊन त्यांना पोलीस चौकीमध्ये वगैरे नेतात. त्यामुळं महिलांना ही त्यांचे जे हक्क आहेत त्यांच्यासाठी बनवलेले आहेत, पण जोपर्यंत महिलांना हे त्यांचे हक्क माहिती असणार नाहीत तोपर्यंत त्याचा ते फायदा घेऊ नाही शकणार. आणि म्हणून अवेअरनेस गरजेचं आहे, त्यासाठी हा मी व्हिडिओ केलेला आहे. तुम्ही नक्की हा व्हिडिओ ऐका आणि सगळ्या महिलांना पाठवा, सगळ्या पुरुषांना पण पाठवा. पुरुषांनाही माहिती पाहिजे की महिलांचे हक्क काय आहे, सगळ्यांनाच माहिती पाहिजे. Awareness is our goodness, awareness is our benefit. Because of awareness we can get so many things. So please get aware about your all rights. Thank you so much. Bye.